नमस्कार मॅडम.
चांगली मॅडम, हे जे ना नॅशनल ऑलरेडी अठरा साली पण होतं.
जिल्ह्यात चांगली. खासदार साहेब, मॅडम.
ही काल झाली एक मिनिट, पलीकडून जाऊ. मॅडम, इथं ॲन्युअली अडीचशे ते तीनशे प्रसूती होतात, म्हणजे पंचवीस ते तीस एका महिन्यामध्ये करतो प्रसूती.
बरं का वाटतं बरं? चांगलं आहे का सगळे स्टाफ वगैरे?
मॅडम, मॅडम, श्रद्धा मागे आहे ना जरा.
एस एस केची योजना आहे आपली. गरम पाणी इथं दोन टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. ही लेबर रूम, म्हणजे इथं इथं त्यांना एवढा पूर्ण कॉम्प्लेक्स फक्त गरोदर मातांचा. इतर खूप नाही चालत पण नाही, त्यांना पण नाही.
बाळा नंतर कशी काळजी घ्यायची वगैरे डॉक्टर सगळे पेडियाट्रिशियन वगैरे?
पिडियाट्रिशियन असतात मॅडम, आपले रेग्युलर स्टाफ असतो.
नाही, पण तुम्ही आता यांची सुट्टी होताना एखादं बोलून
हो, हे सगळे नाही, हे आमचे लोक ट्रेन आहेत ना madam, I M N C आहे, स्किल लॅबमध्ये ट्रेन आहे, ते बेसिक हे करतात. आणि ज्या छोट्या गोष्टी आहेत ना मॅडम, आता फोटोच्या सहाय्याने कंगारू देखभाल कशी करायची.
हेच ह्या शंभर दिवसातले कार्यक्रम आहेत की जे महिलांच्या रिलेटेड कॅन्सर चं जे प्रमाण आहे ते स्क्रीनिंग पी एच सी लेवलला झालं पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही यंत्रणा उभी करणार आहोत.
ताई, हा भाग बघितला तर अ, पूर्ण मोठ्या प्रमाणात आदिवासी पट्टा आहे.
हं.
लहान वयात मुलींची लग्न, त्याच्यानंतर मुलांमध्ये अंतर नसते नसतं.
हं. हं.
त्या बाबतीत ज्या आता समस्या उद्भवल्या जातात त्या बाबतीत काही उपाययोजना शासनाकडून केल्या जातात?
हं. बालविवाह अ, होऊ नयेत यासाठी जनजागरण करणं, त्यांच्यावरती मॉनिटर करणं, ह्या सगळ्या गोष्टी हे बघा रिलेटेड आहेत ह्या. फक्त हेल्थ की अ, दहा बारा वर्षाला लग्न झाल्यानंतर ती जर अ, गरोदर झाली तर मग ती स्वतःच तिची अ, जे आरोग्य सक्षम नसतं, शारीरिकदृष्ट्या ती सक्षम नसते, ती बाळ कसं येईल? अशा अनेक कारणं आहेत, त्यासाठी काम करणं गरजेचं आहे आणि अ, सर्वांनी मिळून काम करणं गरजेचं आहे. ते आता येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसेल. ह्या मागच्या महिन्यात काही मृत्यू झाले त्याच्यात की एवढ्या चांगल्या यंत्रणा असताना सुद्धा त्या खुद्द गरोदर मातां अ, स्थलांतरित होतात किंवा त्या अ, पुढच्या ज्या काही ट्रीटमेंट सांगितलेल्या असतात चेकअपसाठी इथे अवेलेबल नसतात म्हणून झालेले असे निदर्शनास आलेलं आहे. तरी सुद्धा यापुढे होऊ नयेत म्हणून आजचं हे शिबिर ठेवलेलं आहे. आता याच्यानंतर आम्ही आढावा बैठक घेणार आहोत. खासदार साहेब स्वतः डॉक्टर आहेत त्या परिसरातले, त्यांच्या पण काही संकल्पना आहेत त्या आम्ही चांगल्या पद्धतीने इथे राबवून की यापुढे आपल्या जव्हार पालघर जिल्ह्यामध्ये एकही माता मृत्यू बालमृत्यू होऊ नये यासाठी अ, चांगली यंत्रणा उभं करण्यासाठीचा आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
ताई.
अ, इथे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे स्टाफ आहे तो कमी आहे.
हं, हं.
पेडियाट्रिक आहेत ते नाही, त्याच्यानंतर अ, जे गायनेकॉलॉजिस्ट आहेत त्यांची कमतरता आहे, ब्लड ब्लड बँकची वाढ आहे, त्याबद्दल आपण काय
हं. आणि ह्या सगळ्या अ, मागण्या आमच्याकडे आलेल्या आहेत आणि आता ह्या सगळ्या पोस्ट आम्ही भरणार आहोत. माझ्या प्राथमिक अ, मी जो आढावा घेतला की ते स्थलांतरित झाले होते. पूर्ण ट्रीटमेंट त्या अ, मातेची झाली नव्हती आणि म्हणून अ, ते दगावले.
ते मा- माताजी दगावली तर घरच्यांचा आरोप होता का ते.
हं. अ, माझी बैठक झाल्यानंतर आम्ही चौकशी करू. जर कोणी दोषी असेल डॉक्टर्स वगैरे तर त्यांच्यावर कारवाई होईल.